बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी. ashwini bidre हत्या प्रकरणात निकाल 21 एप्रिलला येतोय. दुर्मिळ गुन्हा असल्यानं हा निकाल पुढे ढकलण्यात आलाय. ashwini bidre हत्या प्रकरणी खरं तर अनेक वर्षांनी निकाल लागताना पाहायला मिळतोय आणि हाच निकाल आता 21 एप्रिलला लागणार आहे. दुर्मिळ गुन्हा असल्यानं निकाल पुढे ढकलण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. ashwini bidre प्रकरणानं खळबळ माजली होती. केवळ राज्यातच नाही तर पोलीस दलात देखील खळबळ माजल्याचं पाहायला मिळालं होतं. 2016 सालची ही सगळी घटना आणि त्यानंतर आता 21 एप्रिलला निकाल लागतोय. नेमकं हे प्रकरण काय होतं पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 2016 मध्ये हत्या, शरीराचे तुकडे करून वसई खाडीत टाकले. 4 ऑक्टोबर 2016 मुंबई हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आली. तत्कालीन पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकरवर हत्येचा आरोप. 7 डिसेंबर 2017 नोकरीवर असताना अभय कुरुंदकरला बेड्या ठोकण्यात आल्या. 2018 मध्ये खुनाची नोंद, कुरुंदकरसह साथीदार 7 वर्षापासून कोठडी. अधिक माहिती जाणून घ्या, आमचे प्रतिनिधी सिद्धेश म्हात्रे सध्या संपर्कात आहेत. सिद्धेश, 21 एप्रिलला निकाल लागणार असल्याचं कळतंय, काय अधिक तपशील? सिद्धेश, माझा आवाज पोहोचतोय? सिद्धेश यांच्याशी आपण पुन्हा एकदा संपर्क साधण्याचा प्रयत्न करू. मात्र 21 एप्रिलला हा निकाल येतोय, बिद्रे हत्या प्रकरणी निकाल लागणार आहे. सगळा गुन्हा हा दुर्मिळ असल्यानं निकाल पुढे ढकलण्यात आलाय. मोठी बातमी आत्ताच्या क्षणाची आपण पाहतोय. बातमी आता बुलढाण्यातनं पाहूयात. बुलढाणा जिल्ह्यामध्ये उष्माघाताचा पहिला बळी गेलाय. शेगावच्या संत गजानन महाराज ज्ञानपीठच्या विद्यार्थ्यांचा उष्माघातानं बळी गेला. संस्कार सोनटक्के या 11 वर्षीय विद्यार्थ्याचा मृत्यू झालाय. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथील संत गजानन महाराज ज्ञानपीठमध्ये इयत्ता 6वीत शिकणाऱ्या संस्कार सोनटक्के या 21 वर्षीय विद्यार्थ्याला उन्हाचा फटका बसला. त्यात त्याची तब्येत बिघडली आणि उपचारासाठी त्याला खरं तर अकोला इथं घेऊन जात असताना वाटेतच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यात उष्माघाताचा पहिला बळी गेलाय. बुलढाणा जिल्ह्यात दिवसेंदिवस तापमान वाढतंय आणि त्याचा थेट फटका या शाळकरी विद्यार्थ्यांना आता बसतोय. वळूयात पुढच्या बातमीकडे. प्रशांत कोरटकरवर मुंबईमध्ये त्याला मुंबईत दाखल करण्यात आलाय. आता नागपूरहून रवाना झाल्यानंतर प्रशांत कोरटकर मुंबईत दाखल झालाय. शिवरायांबद्दल वादग्रस्त विधान केल्यानं 16 दिवस कोरटकर खरं तर जेलमध्ये होता. कळंब कारागृहात त्याला ठेवण्यात आलं होतं. कळंब कारागृहातनं आता अखेर जामीन मिळाल्यानंतर कोरटकर हा मुंबईत पोहोचल्याचं कळतंय.
दरम्यान प्रशांत कोरटकरची कोल्हापूरच्या कळंबा जेलमधून सुटका करण्यात आली आहे. 16 दिवसांनंतर कोरटकर जेलबाहेर आलाय. 2 दिवसापूर्वी त्याला जामीन मंजूर झाला होता, मात्र आज त्याची तुरुंगातून सुटका झाली. यावेळी कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह विधान आणि इंद्रजित सामंतांना धमकी दिल्याप्रकरणी कोरटकरला अटक करण्यात आली होती. वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी पुणे प्रकरणासंदर्भातली. पुणे दीनानाथ रुग्णालय प्रकरणात तिसरा अहवाल लवकरच सचिवांकडे सादर होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. गर्भवती महिला मृत्यू प्रकरणी मोठी अपडेट. तिन्ही अहवालांचा एक अंतिम अहवाल सचिव तयार करतील. अंतिम अहवाल सचिव मुख्यमंत्र्यांकडे सादर करतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अंतिम अहवालावर काय निर्णय घेणार याकडे आता लक्ष लागलंय. माता मृत्यू अन्वेषण समिती, धर्मादाय आयुक्तालय आणि राज्याच्या आरोग्य समिती या तिन्ही समित्यांचे अहवाल राज्य सरकारकडे सुपूर्द करण्यात येत आहेत. तनिषा भिसेंच्या कुटुंबियांनी सरकारकडे 5 मागण्या देखील केल्या आहेत. आम्ही अजूनही न्यायाच्याच प्रतीक्षेत आहोत असं कुटुंबियांचं म्हणणं आहे. तनिषा भिसेंचा मृत्यू केवळ वैद्यकीय हलगर्जीपणाचा परिणाम नव्हता, तर व्यवस्थेतील दोष, असंवेदनशीलता असल्याचंही कुटुंबियांनी म्हटलंय. त्यांनी डॉक्टर सुश्रुत घैसासांवर कठोरातील कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये उपचार न दिल्यानं तनिषा भिसेंचा मृत्यू झाला होता. कुटुंबियांकडून करण्यात आलेल्या मागण्या नेमक्या काय आहेत? 5 मागण्या पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी महिला आरोग्य तनिषा भिसेंची वैयक्तिक माहिती पसरवणाऱ्यांवर कारवाई करावी, पळून जाण्याआधी गुन्हेगारांवर अटक करून चौकशी करावी, सरकारी योजनांची माहिती देणारी एक सेवा प्रणाली तयार करावी, उर्वरित 2 चौकशी अहवाल त्वरित जाहीर करावे. तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी महिला आयोग ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. महापालिकेच्या माता मृत्यू अन्वेषण विभागाचाही अहवाल सरकारला सादर करण्यात येतोय. महापालिकेच्या अहवालातही मंगेशकर हॉस्पिटल दोषी ठरलंय. धर्मादाय आयोग आणि महानगरपालिकेच्या अहवालावर कठोर कारवाई करा अशी मागणी महिला आयोगानं मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. मंगेशकर कुटुंबाचं योगदान जगाला माहिती आहे, त्यामुळे मंगेशकरांबद्दल असं बोलू नये असा सल्ला उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिलाय. तर मंगेशकर कुटुंबाचं काही योगदान नाही, त्यामुळे केलेल्या वक्तव्यावर मी ठाम आहे अशी प्रतिक्रिया विजय वडेट्टीवारांनी दिली आहे.
तर कसलं ते मंगेशकर कुटुंब, हे लुटारूंची टोळी आहे. ते कोणी कधी दान केल्याचं पाहिलंय त्या मंगेशकर फॅमिलीनी? निव्वळ गाणं चांगलं गायलं म्हणून सगळ्यांनी मिरवलं. लता दिदी, आशा दिदी, हे दिदी, ते दिदी. अरे तेवढं जर समर्पण असतं जर लोकांसाठी आणि देशासाठी तर ते सेवा केली असती. खिलारे पाटलांनी जमीन दिली, त्यांना सोडलं नाही या नालायकांनी. हे कसले आहे माणुसकी आहे यांच्यात? हे तर माणुसकीला कलंक असलेले कुटुंब आहे असं मी मानतो. आणि यामुळे याला कोणी साथ देऊ नये, यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे.
मंगेशकर कुटुंबियांचं योगदान जगाला माहिती आहे, भारताला नाही जगाला माहिती आहे. स्वर्गीय लता मंगेशकर असतील, आशा भोसले असतील, उषा मंगेशकर असतील, वीणा मंगेशकर असतील, हृदयनाथ मंगेशकर असतील, या सगळ्या पाची भावंडांचं जे योगदान आहे त्याला तोड नाही. बहुतेक महाराष्ट्रीयन जनतेला त्यांच्या परिवाराबद्दल एक आपलेपणा आहे, रिस्पेक्ट आहे आणि त्याच्यामुळं असं बोलू नये असं वाटतं.
नाही नाही, योगदान काही नाही आहे त्यांचा. पुन्हा मी माझ्या गोष्टीवर ठाम आहे, काही योगदान नाही. गाणं म्हणण्यापलीकडं काही योगदान नाही. ज्यांनी ऑटोग्राफचे पैसे घ्यावेत सहीसाठी, त्यांच्याकडून काय योगदानांची हे करायचे? कुठला योगदान दिला आहे त्यांनी? गाणं म्हणणं म्हणजे योगदान नव्हे. आणि लोकांची सेवा कुठे असेल तर ते योगदान होईल. मला माहीत नाही, मी तर नाही ऐकलं कुठलं योगदान माझ्या 25-30 वर्षाच्या आमदारकीच्या काळामध्ये. त्यामुळे या कुटुंबाप्रती काही प्रेम आस्था असण्याचं काही कारण नाही.
त्यावरून आता यावर काय काय प्रतिक्रिया उमटतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकीकडे पुण्यातल्या मंगेशकर रुग्णालयातला प्रकार ताजा असतानाच तिकडे हिंगोलीतनं एक नवं ताजं प्रकरण समोर आलंय. MGM रुग्णालयाकडून रुग्णाची आर्थिक पिळवणूक झाल्याचा हा प्रकार. आदिती सरकटे नावाच्या 13 वर्षाच्या मुलीवर उपचार सुरू असतानाच हॉस्पिटलचे देयक आणि मेडिकलचं साहित्य अहवालाच्या अवाच्या सव्वा पद्धतीनं वसूल करत लाखो रुपये उकळण्याचा आरोप शिवसेना आमदार संतोष बांगरांनी केला होता. या सगळ्या प्रकारानंतर आता बांगर यांनी साम टीव्हीशी बोलताना अत्यंत धक्कादायक खुलासेही केलेत. काय म्हणालेत संतोष बांगर, पाहूया.
तिला मला वाटतं ते काही फिफ्जा आणि डेक्झा आणि हिपिरिन काहीतरी ते इंजेक्शन होते. अहो 3 रुपयाला, 4 रुपयाला, 7 रुपयाला आणि त्या इंजेक्शनाची किंमत 1200 रुपये, 800 रुपये, 1000 रुपये. हे मला वाटते कुठेतरी रोखलं पाहिजे. आणि याच्यासाठी या ठिकाणी या लोकांवर कारवाई केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही.
वळत पुढच्या बातमीकडे. 26/11च्या हल्ल्याचा मास्टरमाइंड राणाला भारतात आणल्यानंतर मुंबईवरील हल्ल्याचं 17 वर्षांनंतर रिक्रिएशन केलं जाण्याची शक्यता आहे. NIA Tahawwur राणाला देशाच्या वेगवेगळ्या भागात घेऊन जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. मुंबईवरील हल्ल्याचं मॉडेल भारतातील वेगवेगळ्या शहरांमध्ये अंमलात आणलं होतं का याचा तपासही NIA करणार आहे. राणानं 2008 मध्ये दिल्ली, उत्तर प्रदेशातील हापूर आणि आग्रा, केरळमधील कोची, गुजरातमधील अहमदाबाद आणि मुंबईत रेकी केली होती.
मुंबईवरील 26/11 हल्ल्याचा मास्टरमाइंड तहव्वूर राणावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी भाजपवरती टीका केली आहे. बिहार निवडणुकीआधी राणाला फाशी द्या असा मोठा दावा संजय राऊतांनी केला, तर राऊतांच्या टीकेला उत्तर देणं फडणवीसांनी मात्र टाळलंय.
की हा जो राणा आहे त्याला या देशामध्ये खटला चालवण्यासाठी आणि खटला चालवून त्याला फासावर लटकवण्यासाठी आणलेलं आहे की क्रेडिट घ्यायला आणलेलं आहे? त्याने एकदा स्पष्ट करावं की नाही नाही, आम्ही राणाला आणलं आहे ते आम्हाला एक राणा फेस्टिवल करायचा आहे, आम्हाला क्रेडिट घ्यायचं आहे आणि फक्त आमच्यामुळेच आणि आमच्यामुळेच हे सगळं शक्य झालं. बिहारच्या आणि पश्चिम बंगालच्या निवडणुकांच्या आधी या राणाला फासावर देतील आणि संपूर्ण देशामध्ये परत तो राणा फेस्टिवल साजरा करेल, ही यांची योजना आहे.
एक बात आप कह रहे हैं कि हर्ष तो हो रहा है, लेकिन दूसरी तरफ यूबीटी पार्टी के नेता ये बात कर रहे हैं कि बिहार चुनाव के पहले तहव्वुर राणा को फांसी दी जाएगी और चुनाव जीते जाएंगे, तो ये।
मैं वापस आपको कहता हूं, मूर्खों को मैं जवाब नहीं देता. आप ये मेरा चलाइए कि मैं मूर्खों को जवाब नहीं देता.
इंदापूरच्या भिगवणमधील यात्रा कमिटीच्या विशेष सभेमध्ये प्रचंड राडा झालाय. भिगवण पोलिसांच्या उपस्थितीतच राडा झाल्याचं पाहायला मिळालं असून पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत जमाव पांगवलाय. भिगवण इथं ग्रामदैवत भैरवनाथ महाराज यात्रेनिमित्त यात्रा कमिटीची विशेष सभा बोलवण्यात आली होती. तहसीलदार जीवन बनसोडे अध्यक्षस्थानी तर धर्मादाय आयुक्त कार्यालयातील निरीक्षक प्रज्ञा कांबळे सचिव म्हणून उपस्थित होत्या. सभा पार पडली. या सभेमध्ये काही विषय आले आणि याच विषयाला अनुसरून सभा पार पडल्यानंतर तहसीलदार सभेतून उठून दुसऱ्या दालनात गेल्यानंतर राडा झालाय. या प्रकारानं गावात तणावाचं वातावरण पाहायला मिळतंय. आता या प्रकरणी भिगवण पोलीस कोणती कारवाई करतात हे पाहायचं. बातमी राजकीय वर्तुळातनं बातमी नितेश राणेंनी दिलेल्या एका इशाऱ्याची आहे. नारायण राणेंना जेवताना भरल्या ताटावरनं उठवलं, अटक केली, त्याची क्लिप आजही मोबाईलमध्ये सेव्ह आहे असं राणे म्हणाले. परतफेड करेन, त्याच दिवशी ते डिलीट करणार असल्याचा इशारा राणेंनी दिलाय. तत्कालीन मविआ सरकारनं उद्धव ठाकरेंबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याप्रकरणी नारायण राणेंना अटक केली होती.
प्रत्येक बैठकीमध्ये बसायचो, लक्षात ठेवायचो. साहेबांना जेवणावर उठून अटक करण्याचा तो क्षण मी आधी माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलेला आहे आणि त्या दिवशी त्याची परतफेड करीन, त्याच दिवशी डिलीट मारणार. कोण कुठे जात नाही, सगळ्याचा हिशोब इथेच होणार, एक लक्षात घ्या.
मंत्री नितेश राणेंच्या इशाऱ्यानंतर आता ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवेंनी जोरदार उत्तर दिलंय. एक दिवस नितेश राणेंना सुद्धा आतमध्ये जावं लागणार आहे असा पलटवार दानवेंनी केलाय.
एक दिवस नितेश राणेला असंच जावं लागणार आहे, त्याची चिंता नका करू. एक दिवस ज्या पद्धतीनं वक्तव्य नितेश राणेच्या महाराष्ट्रात होत आहे, एक दिवस तुम्हालाही त्यांना तरी एखादा दिवस काहीतरी झालं वाटतं, तुम्हाला वाटतं लांबची एखाद दिवसा मुक्काम तुमचा होऊ शकतो.
बातमी भाजपतल्या नाराजाची आहे. आता बातमी भाजप नेते सुधीर मुनगंटीवारांनी केलेल्या वक्तव्याची, कारण माझं प्रमोशन होण्यासाठी तरी हे सरकार कायम राहिलं पाहिजे असं विधान सुधीर मुनगंटीवार करतायत. मुनगंटीवार गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं अशी वक्तव्य करताना पाहायला मिळतात, नाराजीचा सूर आळवताना पाहायला मिळतात. नाशिकमधल्या व्याख्यानमालेमध्ये ते बोलत होते. उद्या प्रणिती शिंदे आणि परवा अरविंद सावंत मार्गदर्शन करणार आहे, त्यामुळे माझं प्रमोशन पुढे होणार असेल तर मग या दोघांना आमच्या पक्षात घ्यावं लागणार असा मिश्किल टोलाही त्यांनी यावेळी लगावला.
या व्याख्यानमालेला येतो त्याचं प्रमोशन होतं, पण दडपण तर निघालं, पण शंका राहिली. शंका यासाठी राहिली की प्रमोशन व्हायचं असेल तर सरकार कायम राहिलं पाहिजे आणि माझं सरकार कायम राहिलं पाहिजे हे जेवढं खरं आहे तेवढेच उद्याच्या वक्त्याचं आणि परवाच्या वक्त्याचं नाव बघितल्यावर भीती निर्माण झाली की जर मला प्रमोशन व्हायचं तर मला सरकार कायम ठेवावं लागेल आणि जो जो येतो त्याला प्रमोशन द्यायचं असेल तर या दोघांना पक्षात घ्यावं लागेल.
दरम्यान भाजप नेते सुधीर मुनगंटीवारांनी केलेल्या वक्तव्यावर मंत्री गुलाबराव पाटलांनी प्रतिक्रिया दिली आहे. शेवटी ते सुधीर भाऊ आहेत, कशी गुगली टाकतील कळत नाही असं गुलाबराव पाटलांचं म्हणणं आहे.
ते मला माहीत नाही. शेवटी ते सुधीर भाऊ आहेत, ते काय बोलतात आणि कशी गुगली टाकतात हा कोणालाही गोष्टी कळत नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाबाबत खासदार उदयनराजे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. अरबी समुद्रामध्ये शिवस्मारक करणं शक्य नसेल तर राजभवनात स्मारक करावं अशी मागणी खासदार उदयनराजेंनी केली आहे. राज्यपालांना जागा लागतेच किती असा सवालही त्यांनी विचारला आहे.
ज्या अरबी समुद्रात ते स्मारक व्हावं किंवा त्याचं भूमिपूजन झालं, कदाचित काय एन्व्हायरमेंटचे हे असेल किंवा एकॉलॉजी असेल त्याच्यामुळे तिथं जरी करता येत नसेल तर गव्हर्नर हाऊसची जी जागा आहे ती जवळपास 48 एकर आहे. किती? 48. आणि ती जागा त्या जागेत व्हावं. एखाद्या राज्यपालला राहायला जागा लागती तरी किती?
त्यामुळे आता उदयनराजेंच्या या मागणीवरती काय प्रतिक्रिया येतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुढची बातमी, पालकमंत्री पदाबाबत अजित पवारांनी एक मोठं विधान केलं. त्या संदर्भात पालकमंत्री पदाचा तिढा हा लवकरच सुटेल, जरा धीर धरा असं अजित पवार म्हणाले. महायुतीत अजूनही रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा कायम आहे. अजित पवारांनी राष्ट्रवादी रायगडच्या पालकमंत्री पदासाठी आग्रही आहेत, तर शिंदे सेनेचाही दावा कायम आहे.
काळजी करू नका, जरी नाशिक रायगडचा तिढा सुटलेला नसला तरी काम चाललेलं आहे. आम्ही मला म्हणजे मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालून तिथला जिल्हा नियोजनचं काय जो काही त्यांचं बजेट असतं ते आम्ही दिलेलं आहे, निधी दिलेला आहे, दोन्हीकडे निधी वाढवलेला आहे, 22,000 कोटी रुपयाची सगळीकडे तरतूद केलेली आहे. सुटे, थोडासा धीर धरा, धीरे धीरे.
आणि आता बातमी संभाजीनगरातनं. संभाजीनगर शहरात रोड रोमियोंचा सुळसुळाट पाहायला मिळतोय. भर रस्त्यात महिलांच्या मंगळसूत्र हिसकवण्याचे प्रकार वाढले असतानाच आता त्यात छेडछाडीचीही भर पडली आहे. बन्सीलाल नगरमधील रस्त्यावर महिलांची मोटरसायकलवरून जाणाऱ्या तरुणांनी छेडछाड केल्याचा प्रकार समोर आलाय. सीसीटीव्हीमध्ये हा सगळा प्रकार चित्रित झालाय. गेल्या काही दिवसापासून सुरू असल्याची ही तक्रार परिसरातील नागरिकांनी केली आहे. आता याकडे पोलीस लक्ष देणार का हा प्रश्न आहे.
आम्ही जर जातोय रस्त्याने तर मग मागे फॉलो करणं किंवा मग कुणाचा ॲड्रेस माहिती करणं, त्यानंतर रेग्युलरली बेसिसवर फॉलो करणं, हे सगळं होतं नॉर्मली. तर मला असं वाटतं मागे ज्या काही केसेस झाल्या आपल्या भारतामध्ये मेडिकोजसोबत, तर त्यांच्यामुळे मोटिवेशन येतं आहे. काही स्ट्रिक्टली ॲक्शन घेतलेली जात नाही आहे असंही.
केंद्रामध्ये आता जवळच केंद्र येते, तर भरपूर मुली देवदर्शनाला येत राहतात इकडून तिकडून. हॉस्टेल पण आहे ते जवळच, देवगिरी हॉस्टेलमधल्या पण मुली येत राहतात. तर त्यांना खालून वरून बघणं, कपडे चांगले असो किंवा शॉर्ट असो, पण गोट्या म्हणजे पायापासून तर डोक्यापर्यंत बघता मुली अनकम्फर्टेबल फील करतात. सो 5 वाजता मुले एखाद्या दामिनी पथकांची गाडीचं एक राऊंड इथं झालाच पाहिजे की त्यांना थोडंसं टॉन्टिंग करण्यापासून थांबवणं किंवा सिगरेट स्मोकिंग करण्यापासून थांबवणं त्याच्यासाठी.
एक मुलगी जात असताना तिला मागून येऊन एका मोटरसायकलवाल्याने जे आहे पाठीमागून टच केलं असं तिने येऊन तक्रार दिलेली होती. PSI More आणि त्यांच्या हाताखाली जे आहे ते 4 लोक आणखी दिलेले आहेत आणि महिलांची पण 1-2 महिला जे आहेत मी सिव्हिलवर त्या ठिकाणी ठेवलेले आहे आणि आम्ही स्वतः पण काल 2-3 तास त्या ठिकाणी होतो. सदरच्या व्यक्तीचा जो आहे तपास होऊन पटकन शोध घेऊन त्याला आम्ही ताब्यात घेणार आहोत.
बातमी मानसिक त्रासातनं झालेल्या आत्महत्येची. बारामती तालुक्यातील कोऱ्हाळे खुर्द इथल्या 16 वर्षीय मुलीनं टोकाचं पाऊल उचललं. या विद्यार्थिनीनं राहत्या घरी गळफास लावून आपलं जीवन संपवलं. तिला काही दिवसांपासून चौघेजण मानसिक त्रास देत होते. मुलीच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीनुसार विशाल गावडे तिचा पाठलाग करत होता, तिच्यावर लग्नासाठी दबाव टाकत होता आणि नकार दिल्यास संपूर्ण कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी देत होता. याच त्रासाला कंटाळून मुलीनं टोकाचं पाऊल उचललंय. बारामती तालुक्यातील वडगाव निंबाळकर पोलिसांनी चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.
मुलगी एका मुलाच्या त्रासाला कंटाळून तिने आत्महत्या केलेली आहे. त्यानंतर आम्हाला माहिती प्राप्त होताच आम्ही त्यानुसार गुन्हा नोंद करून सदर जो आरोपी आहे त्याला आम्ही तात्काळ अटक केलेली आहे. इतर आरोपींचा शोध यामध्ये चालू आहे. आरोपीला आता तात्काळ कोर्टात आम्ही हजर करत आहोत. हजर केल्यानंतर PCR घेऊन पुढील तपास या गुन्ह्याचा या अनुषंगाने आम्ही करणार आहोत.
वळूयात पुढच्या बातमीकडे. आता बातमी अभिनेत्री अलका कुबल यांच्या खळबळजनक विधानाची आहे. बाप जर मुलींवर बलात्कार करत असेल तर मुलींनी अशा बापाचा खून करावा असं खळबळजनक वक्तव्य अलका कुबलांनी केलंय. तर महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी आपल्या देशातही आखाती देशांप्रमाणेच कठोर कायदे असायला हवे असं आवाहनही अलका कुबल करतायत.
नुसतं पोलिसांना दोष देतो. मला असं वाटतं की बऱ्याच वेळा ना, म्हणजे मी पण आजूबाजूचे लोक आहेत ना, तेही जबाबदार आहेत. म्हणजे बऱ्याच वेळा आणि बघतो तर आपण या घटना घरात ना घरात घडत असतात. म्हणजे कोणाचा कोणाचा चुलत भाऊ असतो, कुठे आत्तेभाऊ असतो. आता गेल्या महिन्यात एक न्यूज पाहिली, वडील आपल्या 4 मुलींवर बलात्कार करत होते. आत्ता न्यूज डोळ्याने पाहिली. मला असं वाटलं 4 मुलींनी आपल्या बापाचा खून करायला पाहिजे होता खरं तर.
महात्मा फुलेंच्या चित्रपटावरून वंचित बहुजन आघाडी आक्रमक झाल्याचं आता दिसतंय. फुलेंच्या चित्रपटाला परवानगी न दिल्यास सेन्सॉर बोर्ड अधिकाऱ्यांच्या घरासमोर आंदोलन करणार असा इशारा प्रकाश आंबेडकरांनी दिलाय.
महात्मा फुलेंच्या समग्र साहित्य जे महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेलं आहे त्याच्यातला तो असणारा हिस्सा आहे. त्याच्यामुळे एकदा महाराष्ट्र शासनाने ते प्रकाशित केलेलं आहे, केंद्र शासनाने त्याला असणारा मान्यता दिलेली आहे, तेव्हा सेन्सर बोर्डाला विरोध करण्याचा अधिकार नाही. आणि सेन्सर बोर्ड हे जर विरोध आपला तसाच ठेवणार असेल तर सेन्सर बोर्डाचे जे मेंबर आहेत त्या मेंबरच्या घरासमोर असताना आम्ही निदर्शनं केल्याशिवाय राहणार नाही.
वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी पुण्यातनं, कारण पुण्यातील फुलेवाड्यामध्ये राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी भेट घेतली आहे. या भेटीवेळी सुप्रिया सुळे यांनी छगन भुजबळांचे आशीर्वाद घेतले. यावेळी भुजबळ यांनी महात्मा ज्योतिबा फुलेंवर आधारित दोन पुस्तकं सुळेंना भेट दिली आहेत. ही पुस्तकं शरद पवारांना देण्यासही सांगितलंय. महात्मा फुले स्मारकाच्या जागेसाठी माजी मंत्री छगन भुजबळ आक्रमक झाले. याच संदर्भात परखड भाष्य केलंय. उपोषण करायला मी मोकळा आहे, बाकीच्या जबाबदाऱ्या असल्या की जरा अडचण होते असं भुजबळ म्हणाले. भुजबळांना उपोषणाला बसण्याची वेळ येणार नाही असं अजित पवार त्यावर म्हणाले.
अधिकारी सांगतात किती पैसे द्यायचे आम्हाला अजून माहीत नाही, अजून हे पूर्ण नाही झालं, अजून ते फक्त टोलवा टोलवी चालू आहे. आणि शेवटी मला सांगावं लागलं की मी फारसं जे काय उपोषण वगैरे काय करत बसत नाही, लढवय्या माझी वृत्ती आहे. पण शेवटी मी सुद्धा एवढा आता थकून गेलो आहे की असं वाटतं की ठीक आहे, मग आता एकदा शेवटचा उपाय जो आहे तर बसू मग इकडे येऊन काय करणार. शेवटी मी सरकारमध्ये म्हणजे सरकारी पक्ष जे आहेत, एक पक्ष, त्या पक्षामधला एक आमदार आहे.
मी जर भुजबळ साहेबांशी पण मी बोलीन, परंतु मी आत्ता तुमच्याशी बोलणं झाल्यावर पुन्हा अधिकारी इथं आहेत, मी त्यांच्याशी पण बोलीन. असं नाही आहे, आपले काही गोष्टी ठरलेल्या आहेत की किती पैसे द्यायचे, काय द्यायचे, आणि काही त्याच्यात अडचण येत असेल तर जरूर आम्ही वेळ पडली तर कॅबिनेट पुढं जाऊ आणि मार्ग काढू. ती उपोषणाला बसण्याची वेळ येणार नाही अशा प्रकारची काळजी खबरदारी घेऊ.
आणि आता बातमी उदयनराजेंच्या एका वादग्रस्त विधानाची आहे. मुलींची पहिली शाळा प्रतापसिंह महाराजांनी सुरू केली, फुलेंनी त्यांचं अनुकरण केलं असं विधान खासदार उदयनराजेंनी केलंय. स्त्री शिक्षणाची चळवळ ही खऱ्या अर्थानं थोरले प्रतापसिंह महाराजांनी सुरू केल्याचं उदयनराजेंचं म्हणणं आहे.
ते प्रतापसिंह महाराज जे होते त्यांनी त्यांचं महात्मा ज्योतिबा फुलेंनी अनुकरण केलं, कारण की त्यांनी सुद्धा सर्वात प्रथम जर स्त्री शिक्षणाचं जर शाळा कोणी चालू केली असावी तर ती थोरले प्रतापसिंह महाराजांनी केली. ती सुद्धा सातारच्या त्यांच्या स्वतःच्या राजवाड्यात केली.
वळूयात पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. दरम्यान उदयनराजेंच्या वक्तव्यावर ओबीसी नेत्यांनी आता जोरदार आक्षेप घेतलाय. ज्योतिबा फुलेंचं महत्त्व कमी करण्याचा हा प्रयत्न असल्याचा आरोप ओबीसी नेते मंगेश ससाणे यांनी केलाय. दुसरीकडे वंचितचे नेते प्रकाश आंबेडकरांनी प्रतिक्रिया देण्याचं मात्र टाळलंय. प्रकाश आंबेडकरांनी याबाबत प्रतिक्रिया देणं टाळलं असलं तरी ओबीसी नेत्यांकडून निषेध मात्र केला जातोय. उदयनराजेंचं हे वक्तव्य आता वादग्रस्त ठरतंय.
राजांना महात्मा फुलेंचं महत्व कळलं आणि ते इथं वाड्यावर नतमस्तक व्हायला आले असं वाटलं होतं, कौतुक वाटलं होतं. परंतु आजच्या 11 एप्रिलच्या दिवशी, महात्मा फुले जयंतीच्या दिवशी इथं येऊन महात्मा फुलेंचं महत्व कमी करायचं आणि त्यांच्या जे पूर्वज आहे त्यांचं महत्व वाढवायचं. महाराजांना माझं विचारणा असेल की महाराजांनी, प्रतापसिंह महाराजांनी जी शाळा चालू केली होती मुलींची, त्या मुली कोणत्या होत्या, त्यानंतर त्यांचं काय झालं, ती शाळा परत ती चालू का नाही राहिली?
याबाबत हर्षवर्धन सपकाळांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
विनाकारण खोडसळ पद्धतीने अशा पद्धतीने इतिहासाची छेडछाड केल्या जाणं हे दुर्दैवी आहे. दलितांचं अस्पृश्यांची पहिली शाळा ही फुलेंनी सुरू केली, महिलांची शाळा ही फुलेंनी सुरू केली, हे आपलं प्रतीक आहे. छत्रपतींची समाधी लपलेली होती, ती लपवून ठेवण्याचा घाट घातला जात होता. त्या छत्रपतींची समाधी शोधणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुलेंच्या आणि त्यांच्या परिवाराच्या संदर्भात असं केलेलं वक्तव्य हे दुर्दैवी आहे. कुठेतरी अलीकडच्या काळात.
पुढची महत्त्वाची बातमी, एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी 120 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेत. राज्य सरकारकडून शासन निर्णय जारी करण्यात आलाय. प्रत्येक महिन्याच्या 7 तारखेलाच कर्मचाऱ्यांचा पगार होईल. साम टीव्हीनं ही बातमी सगळ्यात आधी दाखवली होती आणि एसटी कर्मचाऱ्यांच्या पगाराचा संदर्भातला प्रश्न लावून धरला होता. अखेर साम टीव्हीच्या बातमीनंतर सरकारनं निर्णय घेतल्याचं पाहायला मिळतंय. अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी भरत मोहोळकर सध्या संपर्कात आहेत. भरत, अखेर साम टीव्हीच्या बातमीचा दणका म्हणावा लागेल, सरकार दमलंय, सरकारनं निर्णय घेतलाय.
जर पाहिलं तर 2 दिवसापूर्वी साम टीव्हीने या संदर्भात बातमी दिली होती. कर्मचाऱ्यांना केवळ 56% वेतन दिलं जाणार असल्याचं समोर आल्यानंतर कर्मचाऱ्यांमध्ये संताप उसळला होता आणि या संदर्भात साम टीव्हीने सर्वात आधी बातमी दिली होती. या बातमीनंतर अखेर सरकार आता नमलेलं आहे.
हो
सरकारने 120 कोटी हे आता कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ते त्याला मंजुरी आज मिळालेली आहे.
हो,
तन्मय.
नक्कीच धन्यवाद भरत, आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. एसटीसाठी 120 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. सामच्या बातमीचा हा दणका म्हणावा लागेल. वळूयात पुढच्या बातमीकडे. महाराष्ट्रातील रेल्वे प्रकल्पांबाबत मोठमोठ्या घोषणा करण्यात आल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये 1,73,000 कोटींची कामं सुरू आहेत. त्यात मुंबईसह इतर परिसरामध्ये 17,000 कोटींची कामं सुरू आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री फडणवीसांनी दिली आहे. 132 स्थानकांचा पुनर्विकास करण्यात येणार आहे. गोंदिया बल्लारशाह रेल्वे लाईनचं दुहेरीकरण आणि इतरही बरीच कामं यातून केली जाणार असल्याचं सांगण्यात आलंय. महाराष्ट्रामध्ये 1,73,000 कोटींची कामं सध्या सुरू आहेत.
गोंदिया बल्लारशाह रेल्वे लाईनचं दुहेरीकरण ज्याकरता 4819 कोटी रुपये हे केंद्र सरकारने या ठिकाणी दिलेले आहेत आणि यामुळे निश्चितपणे जो विदर्भाचा भाग आहे त्याला एक मोठा फायदा होणार आहे आणि विशेषतः छत्तीसगड आणि तेलंगणाशी जो व्यापार आहे, व्यवहार आहे, हा विदर्भाचा वाढण्याच्या दृष्टीनं ही एक अत्यंत महत्त्वाची लाईन आहे.
बुलेट ट्रेन, फ्रेट कॉरिडोर और स्टेशंस का रीडेवलपमेंट सब मिला के महाराष्ट्र में रेलवे का इन्वेस्टमेंट अब 1,73,000 करोड़ रुपीस हो गया है। 1,73,804 करोड़ रुपीस के प्रोजेक्ट्स महाराष्ट्र से जुड़े हुए प्रोजेक्ट्स हैं। इस साल का जो बजट है उस बजट में महाराष्ट्र के लिए 23,778 करोड़ रुपीस का एलोकेशन किया है। 23,778 करोड़ रुपीस का एलोकेशन।
ग्राफिकच्या माध्यमातून पाहूयात कोणकोणती कामं सध्या सुरू आहेत आणि कोणत्या स्थानकांचा विकास केला जाणार आहे. राज्यातील 132 रेल्वे स्टेशन्सचा विकास होणार आहे. गोंदिया बल्लारशाह रेल्वेचं दुहेरीकरण होईल. विदर्भाचा छत्तीसगड तेलंगणाशी व्यवहार वाढणार. जळगाव जालना रेल्वे मार्ग नव्यानं तयार केले जाणार. कल्याण आसनगाव चौथी मार्गिका टाकली जाईल.